सगळे खंडणी देतात, सगळे भीतीपोटी सगळे ते, नाही तर दमदाटी मारून टाकल, हे करल ते करल, सगळे देतात.
पस्तीस हजार आमच्याकडे दिले, पाच हजार आणि त्यांचा साथीदार.
आमची दुकाने असून सुद्धा आम्हाला चोऱ्या, कारण मार्केटला धंदा.
पुणे शहरात भाईगिरी करणाऱ्या टोळ्यांनी पुन्हा डोके वर काढल्याचे दिसत आहे. कधी खंडणीसाठी धमकी तर कधी जबर मारहाण, खून असे प्रकार पुणे शहरात राजरोसपणे घडत आहेत. आता पुन्हा एक खंडणीचे मोठे प्रकरण पुढे आले असून पुण्यातील नाना पेठेत मच्छी मार्केटमध्ये व्यवसाय करणाऱ्या एका मासे विक्रेत्याकडून सुमारे अठ्ठेचाळीस लाख रुपयाची खंडणी घेतल्यानंतरही पुन्हा त्याला पन्नास हजार रुपयाची खंडणी मागणाऱ्या कुख्यात आंदेकर टोळीतील म्होरक्या शिवम आंदेकरला पोलिसांनी अटक केली आहे. शिवम आंदेकरसह पाच ते सहा साथीदारांवर फरासखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबत नेमकं काय काय घडलं आहे हे स्वतः त्या व्यापाऱ्यांनी सांगितलं आहे.
सरकारी जागेमध्ये एक नाला आहे, जो वाहत्या पाण्याचा नाला असतो वाडा, त्या जागेमध्ये आमचं दुकान आहे. आमच्याकडे लायसनधारी आम्ही, आमच्याकडे गाळ्याचे तीन ला गाळे आहेत, तीन लायसन पन्नास एकावन्न बावन्न अशा प्रकारचे. पण गेली आठ ते दहा वर्ष आले मला त्यांनी धमकी दिली की मला जर खंडणी दिली नाही, मला महिना पन्नास हजार रुपये दिला नाही तर तुला जीवे मारू. आणि काही करून मला दर महिन्याच्या पंचवीस तारखेला ते पाच तारखेला मला खंडणी हप्ता हा आलाच पाहिजे, नाही दिला तर तिथं धंदा करायचा नाही, कुठल्याही प्रकारचा व्यवसाय करायचा नाही. आमच्या आंदेकर टोळीचं तुला नावही माहिती आहे आणि आमची दहशती किती वर्षापासून चालू आहे ते पण माहिती आहे. हे सर्व त्यांनी अशा प्रकारची धमकी देऊन माझ्याकडनं गेल्या आठ वर्षापासून जवळ आतापर्यंत अठ्ठेचाळीस लाख रुपये घेतलेत. आणि मी मागच्या एक महिन्यापासून त्याला जर ती हप्ता देऊ शकलो नाही, त्याच्यामुळे माझं त्यांनी सर्व सामान जे दुकानासाठी आपण लावतो स्टँड वगैरे कुंदे वगैरे सगळे ते सगळे ते जबरदस्तीने बाहेर फेकलं पहिलं. त्याच्यानंतर ते सगळं सामान घेऊन टेम्पोमध्ये भरून सगळं त्यांनी त्याच्या नेऊन त्याच्या बिल्डिंगमध्ये ठेवून दिलंय.
कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता आहे? तुम्ही तक्रार केली होती पक्षप्रमुखांकडे, काय झालं?
आम्ही स चोबे सरांचा पण गेलो होतो, पण चोबे सर अजितदादा गटापावरचे नगरसेवक आहेत, त्यांचे मिसेस आई आणि त्यांचे वडीलही नगरसेवक होते.
कुठल्या पक्षाचा आहे तो? हा हा
पण त्यांची दहशत एवढी, त्या दहशतीमुळे पण आम्ही तक्रार द्यायला घाबरत होतो, नाही म्हणत होतो. पण गेल्या दोन तीन महिने झाले आम्हाला खूप त्रास दिलाय आणि या त्रासामुळे आम्ही आता स्वतःहून डेअरिंग करून म्हणजे जीवाची पर्वा न करता मुलाबाळांसाठी त्यांच्या विरोधात तक्रार दिलेली आहे.
अजित दादा काय म्हटले?
दादांचं आम्हाला काही भेट झाली नाही, पण चोबे सर आम्हाला भेटले होते. दादांचे पी ए जे आहेत त्यांची मी सर्किट हाऊसला जाऊन भेट घेतली होती. पण ते मला म्हणले की माझ्याकडनं वैयक्तिक याच्या कुठल्याही प्रकारची मदत मी करू शकत नाही. आणि त्याच्यानंतर त्यांनी परस्पर शिवम आंदेकर याला फोन केला परस्पर आणि म्हणले की असे असे परदेशी मी हे नवरा बायको आले होते, ते तुमची तक्रार घेऊन आले होते. त्यानंतर मला आंदेकरांचे फोन चालू झाले होते, पण मी ते फोन रिसीव्ह केला नाही. आणि मला म्हणले की दुसऱ्याकडे फोन करून सांगितलं की तू असे कुठल्याही प्रकारचे येडेचाळे करू नको, नाहीतर तुला माहिती आहे आम्ही काय आहे ते.
तुमच्या काही जीवाला धोका आहे का काय?
पोलिसांचा काय रिस्पॉन्स आहे?
आमच्या आता जीवाला धोका आहे, आमच्या माझ्या परिवाराला बी जीवा परिवाराच्याही जीवाला धोका आहे.
जीवाला धोका आहे.
मला दोन मुलं आणि एक मुलगी आहे, दोन जोडी मुलं आहेत, माझी मुलंही लहान आहेत.
माझी दादांनी काही केलं नाही?
दादांपर्यंत अजून निरोप गेला नसेल, त्याच्यामुळे दादांनी अजूनपर्यंत कुठल्या प्रकारचं ऍक्शन घेतलं नाही. पोलिसांनी पूर्ण प्रकारे सहकार्य केलं. पोलिसांनी मी तक्रार दाखल केल्या गेल्यानंतर त्यांना अर्ध्या तासात अटकही केली दोघांना. अजून चार तीन ते चार जण फरार आहेत. पण पोलिसांनी ज्या प्रकारे सहकार्य केलं, तर मी अजून सांगतोय की माझे जे पोलीस सहकार्य करतात त्यामुळे अजून सर्वांनी पण तक्रार द्यायला पुढे आलं की ती जी आंदेकर टोळी त्यांची दहशत आहे ती थोडक्यात हे करतील पोलीस.
मी सकाळी पाच वाजे पाच वाजता मार्केटला जाते, रात्री नऊ वाजेपर्यंत उभी राहते, दिवसभर उभी राहते मी. आणि ते पैसे नाही दिले की तो म्हणायचा दुकान खाली करा नाहीतर दुकान फेकून देईल, अशा दहा वेळा धमक्या द्यायचा. आम्ही त्या भीतीने रात्रंदिवस आम्ही लहान पोरांसकट आम्ही कामं करायचो. मग आमची सून, आमचा मुलगा, आमची पोरं, आमची बहिणीची दोन चार पोरं आहे, ती पण सगळी कामं करायची. पण हा काय ऐकायला तयार नाही. शेवटी आम्ही त्याला खूप विनवण्या केला, दोन महिने विनवण्या केला, बाबा असं नाही तसं नंतर देऊ तुला, आता आमच्याकडे परिस्थिती नाहीये, आम्ही नंतर देऊ. तो काय ऐकायला तयारच नाहीये. त्यांनी शेवटी सोमवारी अठ्ठावीस तारखेला त्यांनी आमचं सामान सगळं फेकून दिलं. आणि नंतर आम्ही सामान आणायला गेलो, एका साईडला बांधलं, साईडला बांधलं तर त्यांनी तिथं पोरांना पाठवून रात्रीच्या वेळेस त्याच्या गोडाऊन मध्ये ते लॉक करून ठेवलं. आम्ही दहा वेळा परत पर परत पर आम्ही गेलो परत.
ते कुणाच्या जीवावरती दहशत करायचं?
हा ते शेवटी आंदेकरच आहे ना ते, कोणाच्या जीवावर करणार? शेवटी आंदेकर कंपनीच आहे ती. आम्ही दहा आमचं सामान आम्हाला दे दिले भरपूर, अठ्ठेचाळीस लाख रुपये दिले आतापर्यंत.
याच्या अगोदर पैसे कधी दिलेत का? आतापर्यंत आम्ही आतापर्यंत माझ्याकडे गुगल पे पण केलेत मी, माझ्याकडे ट्रान्झॅक्शन
अठ्ठेचाळीस लाख रुपये आतापर्यंत त्याला दरमहा पन्नास हजार दरमहा.
गुगल पेनी खंडणी मागायचं का?
गुगल पे गुगल पे नको,
जास्त करून कॅशच घ्यायचा, गुगल पे नको, पण मी जवळजवळ कॅश
हे दाखवा, दाखवा, स्क्रीनशॉट दाखवा.
भाडं घ्यायचा तो नाल्याचा, आणि सगळ्यांकडनं घेतो, सगळ्या मच्छीवाल्यांकडनं घेतो, पण जीवाला घाबरतात म्हणून सगळे देतात.
सगळेजण जीवाला घाबरतात त्याच्यामुळे कोण होतात.
कुणी असं नाही म्हणत नाही,
हे बघा, दहा हजार, पाच हजार, पाच हजार, दहा हजार, दहा हजार, पंचवीस हजार, पाच हजार, पंचवीस हजार, पाच हजार,
असं कुणी नाही म्हणत नाही, सगळे देतात, सगळे खंडणी देतात, सगळे भीतीपोटी सगळे ते, नाहीतर दमदाटी मारून टाकल, हे करल ते करल, सगळे देतात.
पाच हजार, पाच हजार, हे पस्तीस हजार आत्तीकडे दिले आणि पाच हजार गुगल पे केले आणि त्यांचा साथीदार.
आमची दुकाने असून सुद्धा आम्हाला चोर आहे, कारण.